आदरणीय चंद्रकांतांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेल्या ह्या एका भव्यदिव्य अशा पद्धतीच्या इशारा सभेच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी अनेक वक्त्यांची मनोगत इथं ऐकलेली आहेत. एक आपला भूकंपाचा केंद्रबिंदू तिथं बसलेला आहे. योगायोगानं त्या भूकंपाच्या केंद्रबिंदूचा आज वाढदिवस आहे, त्यामुळं त्यांना पहिल्यांदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना मला आज दादांचे आभार मानायचे आहेत की शिमगा हा आपण मला वाटतं जसं आशिष शेलार साहेबांनी गणेशोत्सव आता राज्य महोत्सव म्हणून जाहीर केलेला आहे, तसं उद्या शिमगा हा आपला राजकीय महोत्सव साजरा करायला काय अडचण नाही. एवढ्या शिव्या मगाशी आपल्या ह्या मनोगतातनं या क्लिपच्याद्वारे आम्ही ऐकलेल्या आहेत. आणि खरं तसं बघितलं तर आदरणीय दादा, माझे वडील कैलासवासी शिवाराव देशमुख साहेब असतील, इथं चिमणभाऊ बसलेले आहेत, त्यांचे पिताश्री आदरणीय अण्णासाहेब डांगे असतील, या जिल्ह्यामध्ये वसंतदादा असतील, राजाराम बापू असतील, नंतरच्या काळामध्ये अगदी GD पाटलांपासनं ते नागनाथ अण्णा नायकवडींच्यापर्यंत असणारी सगळी थोर आबासाहेब शिंदे असतील, वेगवेगळे असणारे थोर महान सुपुत्र जे आहेत, ह्या सर्व थोर महान सुपुत्रांनी काही संकेत पाळले होते. ते संकेत असे होते, आपले विचार मतभेद असावेत, व्यक्तिद्वेष असू नयेत. पण दुर्दैवानं हल्लीच्या ह्या सगळ्या राजकीय पटलावरती मला खेदानं सांगावंसं वाटतं की विचाराची जी आदानप्रदान होते तिची पातळी एवढी खाली झालेली आहे. आणि त्याचं मला वाटतं ती संस्कृती बचाव रॅली जी झाली त्या रॅलीमध्ये जे वक्ते बोललेले आहेत ते वक्ते बोलल्यानंतर हे संस्कृतीचे रक्षक नसून भक्षक आहेत. सदाभाऊंच्या असणाऱ्या मातोश्रींच्या बाबतीत जर अदवा तदवा कोण बोलत असेल आणि त्याच्या बाबतीत जर आपण जाहीर स्टेजमध्ये त्याच्या संदर्भातली वाच्यता करत असू तर मला वाटतं तुम्ही संस्कृतीचे रक्षक नसून भक्षक आहात आणि तुमचा करावा तेवढा निषेध गरजेचा आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि ह्या असणाऱ्या आपल्या इशारा सभेच्या माध्यमातनं दादा मला तुम्हाला आवर्जून सांगावंसं वाटतं, तुम्ही संवेदनाक्षम आहात, संकेत पाळणारे आहात. अगदी वसंतराव भागवतांपासनं आपटे साहेबांच्यापर्यंत असणारे सगळे जे काही संघाचे संस्कार असतील, संघटनेचे संस्कार असतील, ते कोरून तुमच्यामध्ये कुठं ना कुठंतरी आहेत. पण दुर्दैवानं ही जी असणारी जी विकृती आहे ती विकृती आता ठेचून काढणं गरजेचं आहे. आणि गोपीशेठ काही बोलले असतील, बोलल्यानंतर तुम्ही त्यानंतर जी सभा घेतली त्या सभेमध्ये तुम्ही त्या सभेचा नूर आणि त्याची पातळी पूर्ण पाडून दिलेली आहे. आणि म्हणून आम्हाला ही सभा तुम्हाला एक इशारा म्हणून ही सभा आपण आयोजित केलेली आहे की ह्या सभेतनं आम्हाला तुम्हाला सूचक सांगायचं आहे, आता ह्या पुढं जर समजा तुम्ही तुमच्या वाणीला लगाम घातला नाही तर आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते थांबणार नाहीत. ईट का जवाब पत्थर से मिलेगा अशा पद्धतीचा आपल्या सगळ्यांचा आज आपण वज्र निर्धार करूया. या सभेच्या माध्यमातून आपण तशा पद्धतीचा एक संकल्प करूया. आणि दादा, तुम्हाला या निमित्तानं तुम्ही जे जे काही आता हा रावण जाळण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे, ही विकृती आहे आणि सांगली जिल्ह्यानं महाराष्ट्राचं नेतृत्व केलेलं आहे आणि तुम्ही सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. एक अत्यंत आदर्श अशा पद्धतीचा कोड ऑफ कंडक्ट या पुढच्या काळामध्ये विचारसरणीच्या माध्यमातून आणि बोलण्याच्या माध्यमातून आपण निर्माण करावा, तरच मी म्हणेन खऱ्या अर्थानं सांगली जिल्ह्याचं नेतृत्व आपल्या माध्यमातून योग्य पद्धतीनं झालं असं माझं प्रामाणिक मत आहे. एवढं बोलतो. आपल्या सर्व सहकारी कार्यकर्त्यांना मी सांगतो की तुमच्या बरोबरीनं मी सगळ्या असणाऱ्या तुमच्या संघर्षामध्ये निश्चितपणे आहे. कुठंही आपल्या कार्यकर्त्याला किंवा नेत्याला जर कोण काही बोललं तर त्या असणाऱ्या माणसाच्या बरोबर दोन हात करायला आम्ही सगळी मंडळी तुमच्याबरोबर निश्चितपणे असू, अशा पद्धतीची अभिवचन तुम्हाला इथं या निमित्तानं देतो, थांबतो.
यानंतर महायुतीतले घटक पक्ष रयत संघटनेचे अध्यक्ष माजी मंत्री सदाभाऊ खोत सभेला.